जय महाराष्ट्र सर्वांना. काल नऊ जानेवारी होती आणि कालच्या दिवशी फातिमा शेख यांची जयंती होती. आता फातिमा शेख यांचं नाव जेव्हा जेव्हा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जेव्हा जेव्हा नाव घेतलं जातं त्या त्या वेळेला फातिमा शेख यांचं नाव येतच येतं. त्याला कारणही तसंच आहे, कारण महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जो स्त्री शिक्षणाचा वसा घेतला होता किंवा ज्या आपल्या त्यावेळेला ब्रिटिशकालीन आपल्या देशामध्ये जे रंजले गांजलेले लोक होते किंवा जे गुलाम म्हणून वावरत होते, जे समाजाच्या आतमध्ये जे मागासवर्ग होता त्यांच्यासाठी जे काम करत होते, त्या कामामध्ये आणि स्त्री शिक्षणामध्ये प्रामुख्याने ज्यांनी कोणी सावित्रीमाई आणि ज्योतिराव फुलेंना साथ दिली त्या म्हणजे फातिमा शेख. तर त्यांचं नाव हे येणारच आहे. जेव्हा जेव्हा महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव येणार, सावित्रीमाई फुले यांचं नाव येणार, तेव्हा तेव्हा फातिमा शेख यांचं नाव येणारच आहे आणि ते येत आहे. फक्त दुःख एका गोष्टीचं आहे की त्यांचा इतिहास एवढा चर्चेमध्ये नाहीये किंवा कोणी त्या विषयावरती अभ्यास करत नाही. आज हा व्हिडिओ टाकण्यामागचं कारण एक आहे की फातिमा शेख नावाची जी व्यक्तिरेखा आहे, ज्या व्यक्तीने, ज्या महिलेने आपलं आयुष्य अर्पण केलं, स्त्री शिक्षणाचा हा जो लढा होता सावित्रीमाईंचा तो पुढे चालवला, आज त्यांचं अस्तित्वच नाकारण्यात आलेलं आहे. आज असं म्हटलं जात आहे की फातिमा शेख नावाची व्यक्ती कधी अस्तित्वातच नव्हती, कधी जन्मालाच आलेली नव्हती. म्हणजे काय गडबड आहे मला कळत नाही की आपण आपलं वर्तमान सुधारू शकलेलो नाही अजून आणि आपण भविष्याची आपण तुला कल्पना सुद्धा करू शकत नाही. अशामध्ये आपण भूतकाळामध्ये ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याची तोडमोड चालू झालेली आहे. एक दिलीप मंडल नावाचे सद्गृहस्थ आहेत, चांगले विचारवंत आहेत. बरं, ते साधेसुधे गृहस्थ नाहीत बरं का, त्यांनी बरेच पुस्तकं लिहिलेली आहेत, बरेच चर्चेत असणारे असे हे दिलीप मंडल यांनी एक दावा केलेला आहे. यांचा दावा असा आहे की फातिमा शेख नावाची व्यक्ती कधी अस्तित्वातच नव्हती. त्या व्यक्तीला मी जन्माला घातलेलं आहे, कारण मी माझ्या पुस्तकामध्ये फातिमा शेख नावाचं एक व्यक्तिरेखा रेखाटलेली होती. हे खोटं व्यक्तिमत्व आहे, ज्या व्यक्तिमत्वाला मी माझ्या पुस्तकातून जन्म दिलेला आहे. त्याबद्दल मी माफी सुद्धा मागतो, कारण मी खोटं पात्र लिहिलेलं होतं. पण मुळात फातिमा शेख नावाचं पात्रच अस्तित्वात नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे, असं त्यांनी ट्वीट सुद्धा केलेलं आहे. आता ही शोकांतिका बघा, म्हणजे एक तर तुम्ही ब्रह्मा नाहीये, आता तुम्ही फातिमा शेख तुम्ही स्वतः पुस्तकातून जन्माला आणलेले, असं होऊ शकतं का?
म्हणजे तुम्ही खोटा इतिहास लिहिता, तुम्ही विचारवंत म्हणता ना स्वतःला. तुम्ही एवढी पुस्तकं लिहिलेली आहेत, मग कुठलंही एखादं खोटं पात्र तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये रेखाटता का? पहिला प्रश्न तर हा आहे की तुम्ही आज हे का स्वीकारता आणि त्यावेळेला तुम्ही का खोटं लिहिलं होतं? बरं, फातिमा शेख यांच्याबद्दल जर बोलायचं झालं, आता ही ह्या व्यक्तीला फातिमा शेख नावाशी प्रॉब्लेम आहे की त्या व्यक्तीशी प्रॉब्लेम आहे मला ते समजत नाही. मला असं वाटतं की फातिमा शेख ह्या नावाशी या दिलीप मंडल साहेबांना काहीतरी प्रॉब्लेम असावा, कारण आपण ह्या कुठल्या वळणावरती चाललेलो आहे ते मला अद्यापही कळत नाही. जर तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं जर चरित्र वाचत असाल, ज्या वेळेला त्यांनी दलित घटकांसाठी काहीतरी करायचा विचार केला, जे शोषित समाज आहे त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, ज्या महिला सगळ्याच वर्गातल्या महिला जेव्हा शोषित होत्या त्यांच्यासाठी काहीतरी करायचं जेव्हा ह्या दाम्पत्याने विचार केला, तेव्हा त्यावेळेसच्या सवर्णांच्या प्रभावाखाली येऊन, त्यांच्या प्रेशरखाली येऊन, दबावाखाली येऊन ज्योतिराव फुलेंच्या वडिलांनी या दाम्पत्याला जेव्हा घरातून बाहेर काढलं तेव्हा पुण्यामध्ये महात्मा फुलेंचे एक मित्र होते उस्मान शेख नावाचे. तर त्या मित्राने त्यांना आपल्या घरी बोलवलं. त्यांचा पुण्यामध्ये वाडा होता. आपल्या घरी त्यांनी त्यांना आसरा दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही स्त्री शिक्षणाचा खूप चांगला एक वारसा घेऊन चाललेला आहे, तर त्यासाठी मला जे योगदान देता येईल ते देईल. तर माझी लहान बहीण आहे जिचं नाव फातिमा शेख, तर माझ्या लहान बहिणीलाही तुम्ही शिक्षण द्या आणि तिलाही तुम्ही तुमच्या ह्या स्त्री शिक्षणाच्या तुमच्या ह्या समाजसेवेत तुम्ही रुजू करून घ्या. आणि त्या ह्या फातिमा शेख ज्यांनी सावित्रीबाईंबरोबर स्वतःही शिक्षण घेतलं, त्या शिक्षिका झाल्या, त्यानंतर त्यांनी ह्या शिक्षणाच्या वाट्यामध्ये स्वतः सहभाग घेऊन हा शिक्षणाचा लढा त्यांनी सुरू ठेवला. बरं, अठराशे छप्पन साली म्हणजे दहा दहा अठराशे छप्पन ही तारीख आहे, नोट करून घ्या. दहा ऑक्टोबर अठराशे छप्पन साली सावित्रीमाईंचं एक पत्र आहे जे ज्योतिराव फुलेंना, महात्मा ज्योतिबा फुलेंना त्यांनी पाठवलेलं होतं. तेव्हा त्या आजारी होत्या आणि त्या आपल्या माहेरी म्हणजे साताऱ्याच्या नायगाव ह्या त्यांच्या माहेरगावी जाऊन राहिल्या होत्या आणि त्यांनी महात्मा फुलेंना एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी फातिमा शेख या व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे की फातिमावर आता कामाची खूप जबाबदारी पडलेली आहे, खूप भर दिले भर पडलेला आहे, खूप दबाव आहे, ती एकटी हा सगळा गाडा हाकते, अशा प्रकारचं ते पत्र आहे आणि ते अस्तित्वात आहे पत्र. म्हणजे जेव्हा सावित्रीमाईंनी हे पत्र लिहिलं म्हणजे फातिमा शेख नावाची व्यक्ती अस्तित्वात होती.
कारण शेवटी इतिहास आपण कशाच्या जोरावरती बघतो? आत्ताच्या सारखे मोबाईल वगैरे त्यावेळेला नव्हते ना, रेकॉर्डिंग वगैरे असं काय. आपण पुराव्याच्या आधारावरती इतिहास आपण पाहतो. आपण जो इतिहास वाचतो त्यावेळेसचे जे काही पुरावे असतील, त्या सालचे जे काही पुरावे असतील, त्या पुराव्यांच्या आधारावरती आपण इतिहास वाचतो आणि त्या प्रकारे व्यक्तिरेखा आपल्याला बघायला मिळते. तर फातिमा शेख असल्याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे, जे पत्र सावित्रीमाईंनी स्वतः महात्मा ज्योतिबा फुलेंसाठी लिहिलेलं होतं. फातिमा शेख यांचा सावि सावित्रीमाई फुलेंबरोबर एक फोटोसुद्धा त्यावेळेसचा आहे, अस्तित्वात आहे. आणि हे सगळे पुरावे, असे बरेच पुरावे आहेत जे दर्शवतात की फातिमा शेख या अस्तित्वात होत्या. आणि अशामध्ये हे दिलीप मंडल जे सद्गृहस्थ आहेत यांनी हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे की ही व्यक्तीच मुळात नव्हती. बरं, फातिमा शेख यांचा पहिला पुतळा आंध्र प्रदेशामध्ये झालेला आहे आणि त्यांच्यावरती त्यांच्यावरती शाळेमध्ये एक इतिहास शिकवला जातो फातिमा शेख यांच्यावरती. आणि इतक्या वर्षांनंतर या सद्गृहस्थांनी हे विधान काढलेलं आहे की ही व्यक्तीच मुळात नव्हती. आता त्यांचा ह्याच्यामध्ये काय हेतू असू शकतो ते मला माहिती नाही. माझं काम होतं की जे पण जे पण ऑडियन्स, जे जबाबदार लोक माझा व्हिडिओ बघतायत त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवणं की फातिमा शेख होत्या किंवा नव्हत्या, त्यासाठी इतिहास जो आहे ना हा प्रत्येकाने वाचला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण वाचणार नाही तोपर्यंत आपण सत्यापर्यंत पोहोचत नाही. असाच एक जण कोणतरी येईल आणि उद्या म्हणेल की छत्रपती शिवाजी महाराज कधी अस्तित्वात नव्हते, ते आम्ही लिहिले म्हणून तयार झाले, असं होत नसतं ना. म्हणजे तो काळ होता शोषितांचा, तो काळ होता ब्रिटिशकालीन राजवटीचा. त्यावेळेला जेव्हा ब्रिटिशकालीन राजवट होती त्यावेळेला इंटरनल गुलामगिरी सुद्धा होती आपल्या देशामध्ये. काही सामाजिक असेल, काही धार्मिक असेल, वर्णावरून सुद्धा वाद व्हायचे. त्यावेळेला पाण्यालाही स्पर्श करायचा अधिकार नव्हता. असा तो काळ होता. आणि त्या काळात ज्या पण लोकांनी छोटं कार्य असो मोठं कार्य असो, जे पण समाजकार्य केलेलं आहे त्यांना आपण अप्रिशिएट केलं पाहिजे, त्याच्याबद्दल आपण आदर भावना केली पाहिजे. आपण त्यांचं अस्तित्वच नाकारतो ह्या लेवलपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. माझं काम एवढंच होतं की फातिमा शेख यांच्याबद्दल तुम्हाला सत्यता सांगणं. पण जे कोण हे बघताय त्या प्रत्येकाने फातिमा शेख यांच्यावरचा इतिहास हा वाचा. महात्मा फुलेंवरचं एखादं चरित्र असेल तर ते तुम्ही पडताळा. आणि मला असं वाटतं की आता आपल्याला वर्तमान जे आपलं बिघडलेलं आहे ना ते सुरळीत करण्याची गरज आहे. तेव्हा आपण वर्तमान जर सुधारू तर आपण भविष्य आपलं सुधारू. आणि इतिहास इतिहास प्रत्येकाला माहिती असला पाहिजे, नाहीतर कोणीही येईल सोमो सोम्या गोम्या, आज तुमचं माझं सुद्धा अस्तित्व नाकारलं जाईल उद्या. त्याच्यामुळे मला वाटतं ही धोक्याची घंटा आहे. तेव्हा हा व्हिडिओ बघा आणि कमेंट्समध्ये मला याचं उत्तर द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.